बारामती तालुक्यातील सुपे येथील आठवडे बाजार बुधवारी या दिवशी भरला जातो व सुपे आणि बाजारातील सकाळी सहा वाजता शेतकरी भाजीपाला विक्रीसाठी आणला जातो. परंतु ग्रामपंचायत कार्यालय स्थळावरील फळ भाजीपाला याचे दर फलक या ठिकाणी लावण्यात आलेले नसून कायदेशीर फळ बाजार फलक दर फलक असणे आवश्यक आहे. त्या ठिकाणी ग्रामपंचायतीनं बाजारतळावरील ठेकेदारांना वसुली निलाव दिला जातो, परंतु त्या ठिकाणी ग्रामपंचायत व जिल्हा परिषद व पंचायत समिती यांचे कुठलेही त्या ठिकाणी नियोजन नाही. त्यामुळे सर्वसामान्य शेतकरी वर्गाची आठवडे बाजार पावती तर निश्चित नसल्यामुळे मोघम पावती आकारली जाते. फळांचे कॅरेटचे भाव दरपत्रक व भाजीपाला यांचे दरपत्रक असणे आवश्यक आहे. हे सर्वसामान्य शेतकरी बांधवांची मागणी आहे. ठेकेदाराकडून घेतलेली वसुली पावती त्यामध्ये नाव नाही, अंदाजे पैसे दमदाटी देऊन आकारण्यात येत आहे. सर्वसामान्य ग्रामपंचायत व प्रशासन पंचायत समिती यांनी त्या बाजारतळावरती दरपत्रक लावण्याचं नियोजन करावं. हे सर्व स परिसरातील शेतकरी बांधवांनी पावती आकारणी केली असूनही बाजारतळावरती घाणीचं साम्राज्य आहे. तरी ग्रामपंचायतीनं याबाबत मुर्मीकरण करावं व शेतकऱ्यांच्या मालाचे अत्यंत नुकसान होत असून सुद्धा याकडे ग्रामपंचायत दखल घेत नाही, ही शोकांतिकाची बाब असल्याचं शेतकऱ्यांच्या निदर्शनास येत आहे. आपली व्यथा व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन प्रमोद शितोळे, पुणे.